माझी योग्यांची माऊली आणि जेणे निगमवली प्रगट केली. अहो योगी म्हणतात, यात काहीच नवल नाही. त्याच्या पुढेही वर्णन आलेलं आहे, साधकांचा माय बाप. साधक सुद्धा म्हणतात माऊली ज्ञानोबाराय आमची आहे. हा बरं, साधक तर म्हणताच म्हणताच, पण तुमच्या आमच्यासारख्या अनाथांची माय सुद्धा माऊली ज्ञानोबा. नाथबाबा वर्णन करतात.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एक जनार्दनी पाय वंदित, एक जनार्दनी पाय वंदित.
ज्ञानबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित. अनाथ सुद्धा म्हणतात माऊली ज्ञानोबाराय आमची आई. कारण माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार काही साधारण नाही महाराज. जर माऊली ज्ञानोबारायांकडे बघायला गेलो तर माऊली ज्ञानोबारायांचं लौकिक ऐश्वर जर बघायला गेलो तर लौकिक ऐश्वर काय, तर जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ. आणि अलौकिक ऐश्वर पारमार्थिक सामर्थ्य जर बघायला गेलो तर अंगामध्ये रेड्याला बोलवण्याचं सामर्थ्य, अंगी ऐसे बळ रेडा बोले. हा अहो भगवंताची कर्तुम शक्ती बघा. भगवंताने दगडाची बाई केली, शिळा होती मनुष्य झाली. भगवंताने दगडाची बाई केली, पण माऊली ज्ञानोबारायांची जर कर्तुम शक्ती बघायला गेलो महाराज, देह निमिष जिही निमिष मात्रे देह पालटीला आणि स्त्रीचा तो केला पुरुष उभा. अहो पापन लवेपर्यंत त्या ठिकाणी महाराज बाई होती तर पुरुष झाला. ही माऊली ज्ञानोबारायांची कर्तुम शक्ती महाराज. अधिकार साधारण नाही महाराज माझ्या संतांचा. हा बघा तुम्ही महाराज, भगवंताने लंकेवर विजय मिळवला. काय बोलतो तुम्ही लक्षात घ्या बाळू महाराज, भगवंताने लंकेवर विजय मिळवला, पण तो कोणाच्या सहाय्याने मिळवला? वानरांच्या, बरोबर. वानर सेना सोबत घेऊन लंकेवर विजय मिळवला. भगवंताने विजय मिळवला पण वानरांच्या सहाय्याने मिळवला. याच्यात काहीच नवल नाही महाराज. पण माऊली ज्ञानोबारायांकडे जर बघायला गेलो तर रेड्यामुखी वेद बोल विलासवृत्ती. माऊली ज्ञानोबारायांनी निर्बुद्ध असणारा प्राणी, त्या प्राण्याला त्या ठिकाणी महाराज ऋग्वेद बोलायला लावले. हा माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार आहे. हा म्हणून संतांचा अधिकार साधारण नाही. माऊली ज्ञानोबारायांचं जीवन जर बघायला गेलो तर माझ्या वारकरी संप्रदायाकरता पाया म्हणून शोभणार आहे. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. माझे माऊली ज्ञानोबा वारकरी संप्रदायाचे पाया झाले. आणि ज्या तुकोबारायांचा अभंग घेतात त्या तुकोबारायांचा अधिकार साधारण नाही. तुका झाला असे तुकोबाराय वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान आहे महाराज. हा अधिकार संपन्न साधू आहे. हा, म्हणून तर म्हणावं लागतं महाराज, तुकोबाराय म्हणून तर वर्णन करतात की आमचं काहीतरी भाग्य असलं पाहिजे की आमच्या जीवनामध्ये आम्हाला माऊली ज्ञानोबारायांसारख्या संतांची भेट झाली, ओळख झाली, खऱ्या सद्गुरूंची आमच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आम्हाला दर्शनाची प्राप्ती प्राप्त झाली. आणि नवे नवे माऊली त्या ठिकाणी तुकोबाराय वर्णन करतात, बाबाजी स्वप्नी येऊन तुकयाला अनुग्रह दिला निज प्रती. स्वप्नामध्ये येऊन माझ्या सद्गुरूंनी मला अनुग्रह दिला, भेट द्यावी, हे आमच्या जीवनातलं आमचं भाग्य आहे. आणि ज्या दिवशी माझ्या सद्गुरूंनी मला स्वप्नामध्ये येऊन अनुग्रह दिला, भेट दिली, दर्शन दिलं, त्याचा परिणाम असा झाला, आम्हाला त्या परमात्म्याचा साक्षात्कार झाला. आणि परमात्म्याचा साक्षात्कार झाल्याच्या नंतर आमच्या जीवनातील चिंता वारली. आणि ज्या दिवशी चिंता वारली, खऱ्या अर्थाने त्याच दिवशी माझं भाग्य उदयाला आलं. तुकोबारायांनी त्याचंच वर्णन अभंगाच्या पहिले. वा जय हो. वा सिद्धेश्वर महाराज.